आलाय. गावाच्या वेशीवर भावी खासदार Sunetra Pawar यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा अशा आशयाचं फलक लावण्यात आलं होतं. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये Sunetra Pawar या निवडणूक लढवणार अशी जोरदार चर्चा सुरू असतानाच हा शाईफेक झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. मात्र घटना घडल्यानंतर नंतर हा बॅनर लगेच तिथून काढून टाकण्यात आला. दरम्यान सुनेत्रा पवारांच्या बॅनरवर झालेल्या शाईफेकीवर खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार अमोल मिटकरी यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूया.
चुकीचं आहे. कुणाचाही बोर्ड लावला असेल, कुणाचाही बोर्ड कोणीही लावला असेल तर त्याच्यात शाई फेकणं हे अतिशय चुकीचं आहे. ज्यांनी कोणी केलं असेल त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
होर्डिंगवर ज्या नालायकांनी शाईफेक करण्याचा प्रयत्न केला किंवा फेकली आहे त्या नालायकांना सांगू इच्छितो की अशा प्रकारचे हलकटपणा करून तुम्हाला काही भेटणार नाही. शेवटी लोकशाहीमध्ये रणांगणात उतरून लढावं लागतं. एक अशा पद्धतीचा अपमान आणि उपमर्द करत असाल, ज्या दिवशी तुम्ही दिसाल आणि माहीत पडाल त्या दिवशी तुमचं थोबाड काळं केल्याशिवाय राहणार नाही.